सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण हद्दीतील जंगली महाराज ट्रस्टच्या आत्मा मलिक हॉस्पिटलचा फिरता दवाखाना ग्रामीण भागासाठी नाविन्यपूर्ण आरोग्य सेवा, मोबाईल हॉस्पिटल सेवा आता खेडोपाडी देण्याचा निर्णय घेण्यात आलाय असल्याची ही माहिती ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांच्या वतीने डॉक्टर मयूर शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या हॉस्पिटलमध्ये आपत्कालीन रुग्णसेवा, प्रशिक्षित वैद्यकीय अधिकारी व नर्सिंग स्टाफ, ऑक्सिजन सुविधा, अत्यावश्यक औषधे सतत उपलब्ध होत आहे. तर ओपीडी सेवा, जनरल मेडिसिन ओपीडी, बालरोग विभाग, सर्जरी, ऑर्थो ओपीडी सेवा पुरवण्यात येणार आहे. साप्ताहिक स्पेशलिस्ट डॉक्टर भेट, आयसीयू व क्रिटिकल केअर, अत्याधुनिक आयसीयू व्हेंटिलेटर सुविधा, मॉनिटरिंग सिस्टीम, प्रशिक्षित आयसीयू स्टाफ, नवजात बालकांसाठी प्राथमिक उपचार, N I C U, operation theatre, O T, पूर्णपणे आधुनिक ओटी, जनरल व छोटी मोठी शस्त्रक्रिया, सर्व आधुनिक उपकरणांसह निर्जंतुक वातावरण, लॅबोरेटरी, रक्त तपासणी, मूत्र तपासणी, sugar, haemoglobin, uric acid, lipid profile, इतर सर्व आवश्यक तपासण्या होणार आहे असे त्यांनी सांगितलंय.
हेड आत्मा मलिक हॉस्पिटल कोकमठाण. आज आपण जी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे त्या अनुषंगाने मी सर्वांना सांगू इच्छितो की आपण आजपासून अ, आपला जो फिरता दवाखाना आहे हा कन्सेप्टचा प्रारंभ करत आहे. आपला जो फिरता दवाखाना आहे ती सुविधा अ, तळागाळातल्या गरीब गोरगरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक अ, हॉस्पिटलचा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या रूटवर कोपरगाव तालुका आणि तालुक्याच्या हद्दी आणि जिथं पोचता येईल अशा पेरीफेरी ठिकाणी आपण आहे ना आठवड्याचे सर्व दिवस शनिवार वगळता ही सुविधा उपलब्ध करून देणार आहे. या सुविधेच्या माध्यमातून गावामध्ये त्यांच्या जागी आपण मोफत उपचार देणार आहे. मोफत उपचार म्हणजे डॉक्टरांचा सल्ला, तपासण्या आणि काही प्रमाणात औषधं, हे सगळं तिथं मोफत उपलब्ध होणार आहे. आणि त्या अनुषंगाने आपण त्या त्या गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि मी सर्वांना आव्हान करतो की या हा या सर्व सुविधांचा तुम्ही नक्कीच पुरेपूर लाभ घ्यावा.
एखाद्या पेशंट आढळलं तर.
याच्या व्यतिरिक्त जर काही एमर्जन्सी आली किंवा एमर्जन्सी पेशंट तिथं जर कुठं तुम्हाला दिसला किंवा आमच्या टीमला दिसला तर त्यांना हॉस्पिटलपर्यंत येण्यासाठी आम्ही हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी क्विक रिस्पॉन्स टीम तयार केलेली आहे. त्या अनुषंगाने जसाही आपल्याला माहिती मिळेल त्या पद्धतीने अत्यावश्यक सेवा ठिकाणी उपलब्ध करणं आणि गरज असेल तेव्हा तिथून पेशंट हॉस्पिटलपर्यंत आणणं आणि हॉस्पिटलमध्ये सेवा उपलब्ध करून देणं, या सर्व गोष्टी ही क्विक क्विक रिस्पॉन्स टीम आठवड्याचे सातही दिवस चोवीस तास कार्यरत आहे. आणि कृपया परत आवाहन करतो की सर्वांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, Shirdi.